नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, दिवसभर घरी तुम्ही गाऊन वापरत असाल तर हा व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण आज मी ह्या व्हिडिओमध्ये सध्या ट्रेंडिंगमध्ये असलेले गाऊन डिझाईन्स घेऊन आलेले आहे, जे तुम्हाला सुद्धा माहिती असायला हवेत. पूर्वी गाऊन हे फक्त नाईटलाच यूज केले जायचे, पण साडी किंवा ड्रेसपेक्षा महिलांना गाऊनमध्ये जास्त कम्फर्टेबल वाटते, म्हणून गाऊन घालण्याला जास्त महिला पसंती देतात. बऱ्याच महिला अशा डिझाईनचे गाऊन वापरतात, पण ही फॅशन जुनी झालेली आहे. सध्याच्या फॅशन आणि ट्रेंडनुसार गाऊनमध्येही भरपूर डिझाईन्स आणि व्हरायटीज पाहायला मिळतात. दररोज घरी वापरण्यासाठी जरी तुम्ही असे ट्रेंडी स्टायलिश गाऊन घेतला तर तितक्याच कम्फर्टेबल आणि स्टायलिश दिसाल. गाऊनमध्ये सध्या असे ब्युटीफुल फॅन्सी स्लीव्ज आणि घेरदार गाऊन खूपच फॅशनमध्ये आहेत. हे गाऊन अम्ब्रेला टाईप असल्याने अगदी ड्रेस स्टाईल लुक मिळतो आणि कम्फर्टेबली दिवसभर वापरू शकता. दिवसभर घालण्यासाठी अशा हेवी फॅब्रिकचे फॅन्सी स्लीव्हचे डिझायनर गाऊन तुम्ही घेऊ शकता. असे गाऊन तुम्हाला स्टायलिश, कम्फर्टेबल आणि स्मार्ट लुक देतात. सध्या गाऊन्समध्ये ॲडजस्टेबल not, side pocket तसेच फॅन्सी स्लीव्ज पॅटर्न आलेले आहेत आणि असे गाऊन तुम्हाला खूपच स्मार्ट आणि स्टायलिश लुक देतात. तसेच double sleeves, umbrella sleeves, three four hand sleeves, long sleeves, cap sleeves असे गाऊन तुम्ही निवडू शकता. सध्या दुपट्टा गाऊन सेट खूपच फॅशनमध्ये आहेत. बऱ्याच जणी ह्या दूध आणण्यासाठी किंवा भाजी आणण्यासाठी बाहेर जातात. अशा वेळेला सिंपल गाऊनमध्ये खूपच अनकम्फर्टेबल वाटते, तर त्यांनी असे दुपट्टा गाऊन सेट घेऊ शकता. गाऊनवरती असे दुपट्टा स्टाईल केला तर अगदी कम्फर्टेबली राहाल. नवीन गाऊन घेताना अशा प्रिंटचे किंवा जास्त लूज असलेले किंवा अगदी कमी उंची असलेले गाऊन अजिबात घेऊ नका, कारण असे गाऊन हे अगदी गबाळ्यासारखे वाटतात. जरी तुम्ही लो क्वालिटीचे गाऊन वापरत असाल तर गाऊनची उंची ही परफेक्ट असायला हवी, तसेच गाऊन फिटिंग करूनच यूज करा, म्हणजे गाऊनमध्ये सुंदर दिसाल. बऱ्याच महिला गाऊनमध्ये पेटीकोट परकर यूज करतात, पण ती फॅशन जुनी झालेली आहे. सध्या गाऊनमध्ये अशा लॉंग स्लीव घालण्याची फॅशन आलेली आहे, त्यामुळे तुम्हाला कम्फर्टेबल आणि स्टायलिश लुक मिळतो. जरी दिवसभर घरी गाऊन वापरत असाल तर गाऊनचे कलर्स, त्यावरील प्रिंट्स आणि डिझाईन्स हे छान निवडा, म्हणजे गाऊनमध्ये सुद्धा तुम्ही तितक्या स्मार्ट आणि स्टायलिश दिसाल. आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा.